आज आपण नर्सरीमधून आणलेल्या झाडाचे रिपॉट कसे करायचे हे बघणार आहोत. मी हे चायना डॉल प्लांट नर्सरीमधून विकत घेतले होते. मुळं मातीमध्ये घट्ट झाल्यामुळे आणि आवश्यक पोषण मिळत नसल्यामुळे पानांवर लाल पॅचेस आले आहेत. यावरून हे कळतं की या झाडाला रिपॉटिंगची अत्यंत आवश्यकता आहे. नर्सरीमधून आणलेले झाड बहुतेक वेळा लहान पिशवीमध्ये किंवा प्लास्टिकच्या कुंडीमध्ये किंवा घट्ट मातीमध्ये लावलेले असतात. जर आपण वेळेवर रिपॉट केले नाही तर झाड नीट वाढत नाही. तर चला योग्य प्रकारे China doll plant repot करूया. नर्सरीमधून आणलेले झाडं एकतर लाल मातीमध्ये लावलेले दिसतात, नाहीतर फक्त कोकोपीटमध्ये लावलेले दिसतात. झाडं घरी आणल्यानंतर काही दिवस, कमीत कमी आठ ते दहा दिवस तरी आपल्या घरच्या वातावरणात सेट होऊ द्यावे. आपल्या घरच्या वातावरणाची आणि हवामानाची सवय झाल्यानंतरच झाडाला रिपॉट करा. नर्सरीमधून झाड आणून लगेच रिपॉट केले तर झाड शॉकमध्ये जाऊ शकते. हे चायना डॉल प्लांट मी सिरॅमिक कुंडीमध्ये लावणार आहे. तुम्ही या जागी कोणतीही कुंडी वापरू शकता. झाड लावण्याआधी मी झाडाचे नीट निरीक्षण करत असते. कुंडीतून मुळं बाहेर आलीत का हे नेहमी तपासते. ज्या दिवशी रिपॉट करायची असते तेव्हा एक दिवस आधीपासून तरी झाडाला पाणी देणं बंद करते. फक्त मातीमध्ये ओलावा असणे महत्त्वाचे आहे. माझ्याकडे सध्या थर्माकॉल भरपूर आलेला आहे, म्हणून ते संपवण्यासाठी तळाशी थर्माकॉलचे तुकडे ठेवत आहे. यामुळे सिरॅमिकची जड कुंडी थोडी हलकी व्हायला मदत होईल, शिवाय थर्माकॉल वाया जाणार नाही. झाडांची अति काळजी घ्यावी लागणार नाही, म्हणून मी नेहमी माती योग्य पद्धतीची बनवण्यावर भर देत असते. माझे माती बनवण्याचे प्रमाण जवळपास सगळ्याच झाडांसाठी एकच आहे. त्यामध्ये चाळीस टक्के इतकी माती, तीस टक्के इतकं कोणतंही खत, वीस टक्के एवढी रेती घ्यायची आहे आणि दहा टक्के नीमखली पावडर आणि ट्रायकोडर्मा पावडर. खरोखर जर लो मेंटेनन्स गार्डन पाहिजे असेल तर झाडांसाठी योग्य आणि पौष्टिक माती बनवावी लागते. त्यामुळे झाडांची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि त्या किडींचा प्रादुर्भाव जास्त होत नाही. या चायना डॉल प्लांटचे मुळं इतके घट्ट झाले आहेत की झाड कुंडीतून सहजपणे बाहेर काढायला बरीच मेहनत लागत आहे. नर्सरीमधल्या बऱ्याच झाडांना एक प्लास्टिक बास्केट लागलेली असते. रिपॉट करण्याआधी ती प्लास्टिक बास्केट काढायलाच पाहिजे.
या बास्केटमुळे मुळांची वाढ नीट होत नाही. कितीतरी वेळा या बास्केटमुळे मुळांवर कट्स लागलेले दिसतात. घट्ट झालेली मुळं काढताना आणि मुळांजवळ असलेली प्लास्टिक बास्केट काढेपर्यंत मुळांजवळची सगळी माती निघून गेली होती आणि सगळे मुळं उघडे झाले होते. असे मुळं जास्त वेळ उघडे ठेवायचे नसतात. हवेच्या जास्त वेळ संपर्कात राहणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. तुमच्या झाडाला जर प्लास्टिक बास्केट लागलेली नसेल तर रूट बॉलला धक्का लागू न देता मुळांजवळ आधीच्या कुंडीतली माती तशीच राहू द्यावी आणि नवीन मातीमध्ये झाड जसेच्या तसे ठेवून लावावे. रिपॉट करताना एकदा मुळं तपासायला पाहिजेत. कधी कधी नर्सरीमधून आणलेल्या झाडांना निमॅटोड्स लागलेले असतात. निमॅटोड्स म्हणजे झाडांच्या मुळांवर गाठी तयार झालेले दिसतात. जर हे रिपॉट करण्याआधीच कळले तर मुळांवर काही ट्रीटमेंट करून नंतर रिपॉट करू शकतो. म्हणून नेहमी झाडांची मुळं चेक करणं गरजेचं आहे. रिपॉट केल्यानंतर रेड पॅचेस पडलेली, काही खराब झालेली पानं, काही जुनी पानं, काही अशा काड्या ज्यावर पानं नाहीत, हे सगळं काढून टाकत आहे. असं केल्याने झाडाची सगळी ऊर्जा रूट डेव्हलपमेंटसाठी आणि नवीन पानांसाठी खर्च होईल. repotting नंतर झाडाला काही दिवस म्हणजे नवीन पानांची वाढ दिसेपर्यंत तरी सावलीत ठेवा. अति पाऊस लागू देऊ नका. लक्षात ठेवण्यासारख्या गोष्टी म्हणजे नंबर एक, झाड आणल्याबरोबर रिपॉट न करता काही दिवस घरी सेट होऊ द्या. नंबर दोन, नेहमी एक ते दोन इंच मोठी कुंडी निवडा. नंबर तीन, योग्य प्रकारची पौष्टिक माती मिक्स तयार करा. नंबर चार, प्लास्टिक बास्केट आवर्जून काढा. नंबर पाच, रिपॉट करण्याआधी एक ते दोन दिवस आधीपासून पाणी देणे बंद करा. नंबर सहा, नको असलेली पानं काढा. आणि नंबर सात, काही दिवस झाडाला सावलीत ठेवा. अशा प्रकारे नर्सरीमधून आणलेल्या झाडांची योग्य प्रकारे रिपॉट करून त्यांना निरोगी वाढायला आपण मदत करू शकतो. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या बुधवारी संध्याकाळी सात वाजता एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, झाडांची काळजी घ्या. नमस्कार.